नमस्कार मंडळी, तर आता सकाळचे साडेसात वाजलेले होते आणि आता आम्ही ना गावाकडे निघालो होतो. तर वरचे पप्पा आम्हाला ना गावाला सोडणार होते आणि परत ते ऑफिसला येणार होते. तर गावाला ना आम्ही का चाललो आहोत तर ते पुढं सांगतेच. तर आज शुक्रवार होता आणि ना सकाळ सकाळच ना आम्ही आंघोळ वगैरे करून निघालो आणि गावाकडे जाताना खूप सुंदर रस्ता आहे आणि त्या रस्त्याला ना असं पाहावं पाहतच राहावं असं वाटतं. आणि पावसामुळं तर डोंगर वगैरे एवढे हिरवेगार झालेले आहे ना, जिकडं तिकडं पाहिल तिकडं हिरवंगारच दिसतंय. खूप सुंदर रोड आहे गावाकडे जाताना आणि मस्त हे सुंदर रोड रोड आणि हे सुंदर झाडी जंगल पाहत आम्ही गावाकडे गेलो. तर आम्ही गावाला कशासाठी चाललेलो आहोत तर आता चालू आहे आषाढ महिना आणि आषाढ महिन्यामध्ये माऊलायांना ना नारळ वगैरे ओटी वगैरे द्यावा लागते, तर त्यासाठीच आम्ही चाललेलो आहोत. तर आता वरचे पप्पा आम्हाला सोडवतील आणि ते परत रिटर्न येतील ऑफिससाठी, कारण आज त्यांना काही सुट्टी मिळालीच नाही. तर आम्ही निघालो आहोत आणि आता वरचे मामा आम्हाला घ्यायला येणार आहे निम्म्या रस्त्यामध्ये परत. तर मग ना देवीला पण जायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं आता जाऊ, कारण की परत मध्ये जाता येणार नाही आणि आषाढ महिना अगदी चार पाच दिवसांनी संपणार पण होता. त्यामुळं मग आम्ही जाता जाताना एका हॉटेलमध्ये थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर ना वरचा मामा आहे तो घ्यायला आला आम्हाला आणि मग आम्ही ना मामासोबत गेलो आणि वरदने इथं पप्पाला बाय बाय केलं, पप्पा ऑफिसला गेले. तर ना दुपारी आम्ही आलो होतो यमाईला. तर यमाई देवीला आलो होतो कारण की ना इथं सवासणी घालायच्या होत्या. तर माझ्या वडिला वडील आजारी आहेत आणि त्यांच्यासाठी ना त्या सवासणी घालायच्या होत्या आणि त्यांना इथं दर्शनासाठी आणायचं होतं. तर हे त्यांचं कुलदैवत आहे. तर माझ्या सासरची यमाई जी आहे ती वेगळी आहे आणि ही छोटी मुलगी आहे जी माझ्या आत्याच्या मुलाची मुलगी आहे, खूप क्यूट आहे, खूप छान बोलती. तर इथं आम्ही सगळेजण ना इथं ना ओटी वगैरे ओटीचं सामान घेऊन आलो, ओटी वगैरे आणली होती आणि आम्ही सगळेजणांनी इथं ना पूजा केली, ओटी वगैरे वाहिली. आणि इथं ना आज भरपूर लोक आले होते सवासणी घालण्यासाठी. तर भरपूर जणांचे इथं सवासणी घालायचं चाललं होतं. गर्दी जास्त काही नव्हती पण बऱ्यापैकी होती मंदिरामध्ये. आतमध्ये पण फोन अलाउड नव्हता म्हणून आतमध्ये काही व्हिडिओ काढला नाही. त्यानंतर आम्हाला ना एक जणांनी सुवासिनी जेवायला बोलवलं, तर मग त्यांच्या इथं जेवण केलं. त्यानंतर हे जे आहे ना मावलायांची मांडणुका केली आणि इथं जी आहे ना नारळ ओटी आम्ही इथं ना दिली आणि इथं आमचं मावलायांचं दर्शन पण झालं. त्यानंतर ना इथं शेताच्या कडेलाच आहे, तर शेताच्या वरती पण ना यमाई देवीचं ठाणं आहे. तर इथं यमाई देवीला पण आम्ही इथं पाया वगैरे पडलो आणि खूप वर्षांनी मी इथं गेले होते ह्या शेतामध्ये वरती आणि असं खाली शेत आहे आणि वरती असं डोंगरावरती आहे. तर दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही घरी निघालो होतो. चला भेटूया उद्या, बाय.